राजकारणात आरोप प्रत्यारोप नवे नाहीत, पण सांगलीच्या निषेध मोर्चात जे घडलं ते ऐकून महाराष्ट्र हादरला. आमदार Uttam Jankar यांनी थेट माजी आमदार Ram Satpute यांच्यावर असा हल्ला चढवला की सभागृहातले लोकही दचकावल्याशिवाय राहिले नाहीत. त्यांच्या भाषणातले शब्द इतके धारदार होते की उपस्थित लोकांच्या श्वासातला श्वास अडकत गेला. इतका नालायक, हरामखोर, बदमाश माणूस सोलापुरात सापडला नाही म्हणून त्याला बीडमधून आणावं लागलं, असा जाहीर उल्लेख करून जानकरांनी सातपुतेंचं नाव घेतलं. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर त्यांनी थेट गांजाच्या टेम्पो प्रकरणात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं नाव घेतलं. पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोप केला आणि सातपुते यांना बैमान ठरवलं. आता हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलाय. लोकांना प्रश्न पडतोय, हा आरोप फक्त राजकीय स्टंट आहे की यामागं खरंच काहीतरी काळं सत्य दडलंय? तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटानं भाजप आमदार Gopichand Padalkar यांच्या वक्तव्याविरोधात निषेध मोर्चा काढला होता. जयंत पाटलांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळं पडळकरांच्या विरोधात संतापाचा जाहीर उद्रेक होत होता. पण या मोर्चात माईक हातात घेताच माळशिरसचे आमदार Uttam Jankar यांनी अचानक विषयाची दिशा बदलली आणि तुफानी हल्ला केला तो थेट माजी आमदार Ram Satpute यांच्यावर. सांगली जिल्ह्यात गलिच्छ विचाराचं थैमान सुरू आहे. अशा विचारांचे लोक प्रत्येक जिल्ह्यात आहेत, पण सोलापूरमध्ये इतका नालायक, हरामखोर, बदमाश माणूस मिळाला नाही म्हणून तो बीडमधून आणावा लागला. त्यांचं नाव Ram Satpute. त्याने जिल्ह्यात हैदोस घातलाय असं म्हणत जानकरांनी जाहीर आरोप केला. यानंतर त्यांनी आणखीन एक मोठा बॉम्ब टाकला. त्यांनी दावा केला की विशाखापट्टणमहून आलेला गांजाचा टेम्पो पंढरपूर परिसरातून जात असताना माळशिरस तालुक्यात पकडण्यात आला. साधारण 10 कोटींचा माल त्यामध्ये होता. पंढरपूर पोलिसांनी कारवाई करून टेम्पो पकडला, पण त्यानंतर जे घडलं ते काहीतरी विचित्र होतं. Ram Satpute यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना फोन केला आणि टेम्पो सोडवण्याचा दबाव टाकला. एका क्षणात तो टेम्पो सोडवण्यात आला. ज्यांनी टेम्पो पकडला त्या पोलिसांवर उलट निलंबनाची कारवाई करण्यात आली. इतक्यावर थांबून न राहता जानकरांनी आणखीन एक गंभीर दावा केला. निलंबित पोलीस जेव्हा सातपुतेंकडे मदतीसाठी गेले तेव्हा त्यांच्याकडून प्रत्येकी 5 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. म्हणजे हे सगळं महाराष्ट्रात ठरवून चाललं आहे असा दावा त्यांनी केलाय. सोलापूर जिल्ह्यात अटल बिहारी वाजपेयी यांना मानणारे भाजप नेतेही सातपुतेंच्या विरोधात एकत्र आले होते असा उल्लेख करत जानकरांनी भाजपमधील अंतर्गत मतभेद उघड केले. भाजपमध्येही सातपुतेंच्या कामकाजावर नाराजी आहे हे त्यांनी दाखवून दिले. याच भाषणात जानकरांनी मारकवाडीच्या सरपंचालाही लक्ष्य केलं. 91% मतांनी निवडून आलेला सरपंच पत्रकार परिषदेमध्ये मुलाखत देत होता. त्यावर जानकरांनी एकदा बॅलेट पेपरवर मतदान होऊ दे, मग कळेल किती मतं मिळतात असा उपरोधिक टोला देखील त्यांनी मारलाय.
त्यांच्या भाषणाचा तडाखा एवढा प्रखर होता की निषेध मोर्चात लोक सुरुवातीला पडळकरांविरोधात संताप व्यक्त करत होते, पण लगेच सातपुतेंच्या नावांवर गदारोळ सुरू झाला. कारण सातपुते सध्या सांगली, सोलापूर भागात राजकीय उपस्थिती ते वाढवत आहेत. अशावेळी गांजा, पोलिसांवर दबाव, पैसे उकळण्याचे आरोप हे त्यांच्यासाठी मोठा धक्का मानले जात आहे. या भाषणानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. भाजपमधील अंतर्गत मतभेद आता बाहेर फुटू लागलेत. एकीकडे Gopichand Padalkar यांची वादग्रस्त वक्तव्य आणि दुसरीकडे सातपुतेंविरोधात आरोप, अशा दोन आघाड्यांवर भाजपला लढावं लागतंय. जनता मात्र अस्वस्थ आहे. त्यांना प्रश्न पडतोय, खरंच गांजाच्या टेम्पोचं प्रकरण घडलं का? खरंच पोलिसांवर दबाव आला का? खरंच एवढी मोठी पैशांची मागणी झाली का? जर हे सर्व खोटं असेल तर त्याचा पुरावा कुठे? आणि जर खरं असेल तर कारवाई का होत नाही? हे प्रश्न लोकांना आता सतावत आहेत. Uttam Jankar यांच्या भाषणानंतर Ram Satpute यांची प्रतिमा डागाळली. भाजपसाठी हा मुद्दा डोकेदुखी ठरवत आहे. विरोधकांनी लगेच हा मुद्दा उचलून धरलाय. आता पुढे हा मुद्दा न्यायालयात जातो का की केवळ राजकीय वादातच मर्यादित राहतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण आरोप थेट गांजा रॅकेट, पोलिसांवर दबाव आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याशी जोडले गेलेले आहेत. एवढं गंभीर प्रकरण आता सोपं नाही. लोकांच्या मनात एकच अपेक्षा आहे, सत्य समोर यावं. जनतेच्या डोळ्यात प्रश्न आहे, त्यांच्या मनात संताप आहे. Uttam Jankar यांचं हे भाषण केवळ राजकीय टोला नव्हता, तर थेट मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवर टाकलेला प्रश्नचिन्ह होता. सातपुतेंवर एवढ्या गंभीर आरोप झाले आहेत की आता भाजपसमोर मोठं संकट उभं राहिलंय. एकीकडे पडळकरांचं वक्तव्य तर दुसरीकडे सातपुतेंवरचं आरोपांचं ओझं, हा डबल धक्का भाजप कसा झेलणार हा प्रश्न आता उभा राहिलाय. महाराष्ट्राच्या राजकारणात एका भाषणामुळं वादळ उठणं नवं नाही, पण यावेळी मुद्दा फार गंभीर आहे. गांजासारख्या विषयावर आरोप झालेत, पोलिसांना निलंबित करावं लागलंय आणि थेट मुख्यमंत्री यांचं नाव समोर आलंय. त्यामुळं हा वाद आता केवळ सभागृहापुरता किंवा सभेपुरता मर्यादित राहणार नाही, तो न्यायालयात, चौकशीत आणि जनतेच्या मनातही रंगणार आहे. कारण जनता आता फक्त एकच मागणी करते, सत्य बाहेर यायला हवं. जर हे आरोप खरे असतील तर दोषींना शिक्षा झालीच पाहिजे आणि जर ते खोटे असतील तर सत्य सिद्ध होऊन जनतेसमोर यायलाच हवं. पण एक गोष्ट नक्की, जानकरांनी जे बोललं त्यांनी सातपुते आणि भाजप यांच्यासमोर नव्या अडचणींचं दार उघडलंय आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पुढची नाट्यमय दृश्य नक्कीच रंगणार आहे, या मात्र कुठेही शंका नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.